माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे खात्यात आले. या पार्श्वभूमीवर डोंबिवलीत शिवसेना शाखेसमोर लाभार्थी महिलांनी आनंद साजरा केला. महिलांनी एकमेकांना पेढे वाटले. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे जे ज्या ज्या लाभार्थी बहिणी आहेत, ज्यांनी अर्ज केले आणि त्यांचा अर्ज
कोणी वरती येऊ नका, वरती येऊ नका.
असं थोडी जाणार आहे.
हे साहेबांची प्रेस घे. साहेब दोन मिनिटं बोला, इथे थांबा.
कारण आहेत, त्या कारणामुळे ते थांबलेले आहेत, पण निश्चितपणे त्याच्यामध्ये दुरुस्ती करून आधार कार्ड लिंक नसेल तर त्यामुळे त्याकरता ते थांबलेले आहेत, पण निश्चितपणे पोर्टलही जे स्लो आहे ते चार दिवसा त्याचा खुलासा करून घ्या आणि आपला गैरसमज दूर करा. आणि जे विरोधक अजूनही खोट्या बातम्या पसरवत आहेत त्या लक्षात न घेता खऱ्या अर्थाने शिंदे साहेब
जा ना साहेबांच्या बाजूला जा, गोपाल जा. चला चला चला, खाली उतरा खाली.
अहो नाही जातो सगळीकडनं एवढं. लाभार्थींना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत, काय सांगाल? तीन हजार रुपये प्रत्येकाला बहिणीला आले, काय सांगाल?
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही योजना घोषित केली. त्यानंतर महिलांनी फॉर्म भरले आणि राखी पौर्णिमेपूर्वी मी सगळ्यांना हे मानधन देईन अशी जी घोषणा केली होती त्याप्रमाणे राखी पौर्णिमेच्या पूर्वी तीन दिवस अगोदर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मानधन तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिंदे साहेब जे बोलतात ते करतात आणि करून.